प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात खूप प्रगती करायची असते आणि आपल्या मेहनतीचं पूर्ण फळ मिळवायचं असतं, पण हे सगळ्यांच्याच बाबतीत घडत नाही. कारण कधी नशिबाच्या साथ न मिळाल्याने तर कधी स्वतःच्या काही लहान चुकांमुळे लोक त्या उंचीवर पोहोचू शकत नाहीत. घरात या चुका टाळा, अन्यथा होईल आर्थिक नुकसान. खरं तर अनेकदा आपल्या हातून घरात काही चुका होतात, ज्यामुळे आपल्याला वास्तुदोषाचा सामना करावा लागतो आणि हा दोष आपल्या यशस्वी जीवनात अडथळे निर्माण करतो. आधुनिक जीवनात फॅशन झपाट्याने बदलत आहे. अशा परिस्थितीत बहुतेक लोकांना घड्याळांची खूप आवड असते. नवीन घड्याळ घालण्याच्या इच्छेत ते अनेकदा त्यांची जुनी घड्याळ कुठेतरी ठेवून विसरून जातात. भिंतीवरील घड्याळांच्या बाबतीतही असंच काहीतरी होतं. कालांतराने या घड्याळांची फॅशन संपते आणि ती घड्याळं बंद पडतात. पण वास्तुशास्त्रानुसार घरात बंद पडलेली घड्याळं ठेवू नयेत. यामुळे प्रगतीत अडथळा येतो आणि पैसे मिळण्यातही अडचणी येतात. गंजलेला लोखंड घरात ठेवल्याने होते मानसिक अशांती. गंजलेला लोखंड ठेवू नका. ज्योतिषशास्त्रानुसार लोखंडाचा संबंध शनिदेवाशी आहे आणि जर लोखंड गंजलेला असेल तर ते घरात ठेवू नये. यामुळे मानसिक अशांती निर्माण होते, ज्यामुळे व्यक्ती आपल्या करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकत नाही. नोकरी आणि व्यवसायात अडचणी येतात. त्याच कारणामुळे पैसे कमवण्याचा मार्गही बंद होतो. छतावर कचरा टाकण्याची सवय पडू शकते महागात. छतावर कचरा फेकू नका. बहुतेक घरांमध्ये आपण पाहिलं असेल की लोक घर स्वच्छ करतात आणि कचरा छतावर टाकतात. पण आम्ही तुम्हाला सांगतो की जर हा कचरा जास्त वेळ तिथेच राहिला तर तो तुमच्यासाठी वास्तुदोषाचं कारण बनतो आणि मग हाच कचरा तुमच्या आर्थिक नुकसानीचं कारण ठरतो. घरात गळणारा नळ त्वरित दुरुस्त करा. गळणारा नळ असतो अशुभ. कधीकधी घरातल्या नळातून सतत पाणी टिपकत राहतं. बहुतेक लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, पण वास्तुशास्त्रानुसार घरात ज्या नळातून सतत पाणी गळतं ते आर्थिक नुकसानीचं कारण असतं. म्हणून तो शक्य तितक्या लवकर दुरुस्त करून घ्या. बाथरूममधील रिकामी बादली तुम्हाला करू शकते कंगाल. आजच बदला ही सवय, अन्यथा भोगावे लागतील दुष्परिणाम. वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रत्येक कोपऱ्याचं स्वतःचं महत्त्व आहे. इथे ठेवलेल्या गोष्टी योग्य प्रकारे ठेवल्या आहेत की अयोग्य प्रकारे, त्याचा तुमच्या जीवनावर नक्कीच परिणाम होतो. कधीकधी काही गोष्टींमुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. म्हणूनच वास्तू नेहमी दिशा आणि वस्तूंच्या देखभालीवर जोर देते. साधारणपणे जेव्हा वास्तुदोषाचा विषय येतो तेव्हा लोकांचं लक्ष किचन, हॉल, बेडरूम, पूजा रूमकडे जातं. पण आम्ही तुम्हाला सांगतो की वास्तुदोष केवळ याच ठिकाणी नाही, तर तुमच्या बाथरूममध्येही असू शकतो. बाथरूममधील रिकामी बादली ठरते अशुभ. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये ठेवलेली बादलीसुद्धा वास्तुदोषाचं कारण बनू शकते. अनेकदा लोक आंघोळ झाल्यावर बादली रिकामीच ठेवतात, पण रोज होणारी ही चूक तुम्हाला मोठं नुकसान पोहोचवू शकते, कारण यामुळे तुमच्या आनंदी कुटुंबाला समस्या घेरतील आणि तुम्हाला त्याची जाणीवही होणार नाही. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने गरिबी येते. यामुळे घरात पैशाच्या आगमनात अडथळे येतात आणि आर्थिक स्थिती कमजोर होऊ शकते. हे दर्शवते की तुमची ऊर्जा पैसा जमा करण्यात नव्हे, तर अनावश्यक खर्चात खर्च होत आहे.
आरोग्यावर होतो नकारात्मक परिणाम. आरोग्य केवळ अन्न आणि दिनचर्येमुळेच नाही, तर आजूबाजूच्या वातावरणामुळेही प्रभावित होतं. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने आजार येऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार या सवयीमुळे घरात इन्फेक्शन, थकवा आणि वारंवार आजारी पडणे यांसारख्या समस्या उद्भवू शकतात.